तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
आणि तू माझी
You're a superhero.
मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले Alight Motion app open करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. इथे तुम्हाला बिटमार्क सॉंग आणि आपले शेक इफेक्ट जे आहे ते आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहेत. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथून सुरुवातीला आपले बिटमार्क सॉंग ओपन करून घ्यायचं आहे. अकरा सेकंदाचा बिटमार्क सॉंग आहे मित्रांनो आपलं. ओपन करून घेतल्याच्यानंतर असं मित्रांनो आपण सुरुवातीला बिटमार्क सॉंग घ्यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. हिंदवी पाटील यांचे तुम्हाला फोटो दिलेले आहेत मित्रांनो, ते इथून ॲड करून घ्यायचे आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो हा जो फोटो आहे हा इथून पाच पॉईंट चार सेकंद आपण अशा वेळी ओढत आणायचा आहे. आणि त्याच्यानंतर मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इतका फोटो लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्याच्यानंतर अजून जरी लहान केला तरी चालेल मित्रांनो. तर तुम्हाला परत एक बीट जवळ यायचं आहे आणि हा जो ऑप्शन आहे मधला इथून कट करून फोटो घ्यायचे आहे. आणि आपले फोटो जे आहेत व्यवस्थितरित्या कट होऊन जाते. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं मित्रांनो कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला कोणता फोटो पाहिजे असेल तर तुम्ही इथून दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो तुम्हाला दाखवतो, फोटोवरती क्लिक करायचं आहे तर कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथं जे पी जी मित्रांनो तुम्हाला इमेजचं जे नाव आहे ते लिहिलेलं असेल त्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा फोटो पाहिजे असेल तिथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर परत सुरुवातीला मी प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून अनेक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. हे जे पण जे लेअर आहे इथून आपला पहिला जो फोटो ॲड केला होता तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. हा फोटो मित्रांनो खाली धरून ओढत आणायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस थोडासा कमी करायचा आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये जेवढे आता आपले फोटो म्हणजे बीटनुसार राहिले असतील ते सर्व फोटो मित्रांनो व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुम्हाला सिम्पली इथून प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुमचा फोटो मित्रांनो तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि बीटनुसार व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अजून देखील जर आपला व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपला हा जो व्हिडिओ आहे हा मित्रांनो लईच लहान होणार आहे, कारण की एडिटिंग जे आहे ते पूर्णपणे सोपं आहे. तर बघू शकता मी इथून शेवटचे आपण आपले चार ते पाच फोटो आहेत इथून व्यवस्थितरित्या ॲड करून घेतो आणि मित्रांनो तुम्ही पण व्यवस्थितरित्या इथून ॲड करून घेत चला. मी आपला व्हिडिओ जो आहे इथून करणं सोपा होऊन जाईल. तर अशापैकी ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टचा कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आणि आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये परत यायचं आहे. इथून एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्याला मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, थोडंसं पुढे यायचं आहे परत आणि इथून तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन परत त्याला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे.
इफेक्ट कॉपी करा आणि इथून बीटमार्क सॉन्गमध्ये या परत. आता दोन नंबरच्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते इफेक्ट्समध्ये जाऊन त्याला हा इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला परत थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथून मित्रांनो तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट मित्रांनो तुम्हाला कॉपी करायचं आहे आणि आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आता मित्रांनो आल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यावर जेवढे आपले लहान लहान फोटो आहेत सुरुवातीला बघू शकता, त्या सर्व लहान लहान फोटोंना हा जो इफेक्ट आहे तुम्ही व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करण्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही मीडियामध्ये जायचं आहे, सॉरी इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करून तिथून हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तिथं मित्रांनो मी ऑडिओ सुरुवातीला ऐकतो आणि तुम्हाला सांगतो इफेक्ट हा कुठं कुठं पेस्ट करत जायचा आहे. ओके मित्रांनो, इथून बरोबर सहा पॉईंट तेरा सेकंदचा पुढचा फुटला इफेक्ट हा जो आहे यातून पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडंसं पुढं आल्याच्यानंतर इथून आठ पॉईंट दहाच्या पुढचा जो फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, परत थोडंसं आपण पुढे यायचं आहे. परत इथे तुम्हाला मित्रांनो नऊ पॉईंट एकोणीस सेकंदावर जायचं आहे. फोटोवरती क्लिक करून इफेक्टला हा जो पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे. आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन नंबरच्या फोटोत म्हणजे एकदम लास्टच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि ते बीटमार्क सॉन्गमध्ये परत आपण यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे आपले फोटो उरले असतील त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आपले जास्त फोटो असे उरले नसतील, तीन ते चारच मित्रांनो आपले फोटो जे आहेत असणार आहेत. तर बघू शकता तुम्ही लास्टचा फोटो आपण इफेक्ट हा जो पेस्ट करून घेतलेला आहे. परत सुरुवातीला यायचं तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती घ्यायची आहे. मग ट्रान्सफरमध्ये जायचं मित्रांनो, लोगो लहान करायचा आहे पूर्णपणे आणि तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. वरती सेटिंग्स आहे, शेअरचं आयकन आहे, त्यावरती क्लिक करून इथून तुमचा जो व्हिडिओ आहे तिथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून देखील जर व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.